नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे नऊ जुलै दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न पडत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? भारतीय नौदलातील पहिली महिला लढाऊ वैमानिक कोण बनलेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी आस्था पुनिया असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? आस्था पुनिया असं त्यांचं नाव आहे. भारतीय नौदलातील पहिल्या महिला लढाऊ वैमानिक या ठिकाणी त्या बनलेल्या आहेत. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? गुजरात राज्यामधील गिफ्ट सिटीमध्ये प्रवेश करणारी मशरेक नावाची या ठिकाणी ही जी काही बँक आहे ही कोणत्या देशातील पहिली बँक या ठिकाणी बनलेली आहे? पहा, लक्षात घ्या, बँकेचं नाव आहे मशरेक असं या ठिकाणी तुम्हाला लिहून घ्यायचं आहे, ज्याची टॅगलाईन आहे we make possible. ठीक आहे, प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी यू ए ई हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर यू ए ई या देशातील ही या ठिकाणी पहिली बँक बनलेली आहे ज्याचं नाव आहे मशरेक, जी गुजरातमधील गिफ्ट सिटीमध्ये प्रवेश करणारी ही यू ए ई मधील पहिली बँक बनलेली आहे. Clear? U A E full form आहे युनायटेड अरब इमिरेट्स, मराठीमध्ये म्हणता येईल संयुक्त अरब अमिराती. राष्ट्रपती आहेत मोहम्मद बिन जायेद अल न्याहन, पंतप्रधान आहेत मोहम्मद बिन राशिद अल मखतुम, राजधानी आहे अबुधाबी आणि चलन वापरलं जातं दिरहम. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. ब्रिटिश ग्रँड प्रिक्स दोन हजार पंचवीसचे विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी लँडो नॉरिस हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर लँडो नॉरिसने या ठिकाणी दोन हजार पंचवीस मधील हे ब्रिटिश ग्रँड प्रिक्सचं विजेतेपद या ठिकाणी पटकावलेलं आहे. ठीक आहे, ही जी काही सिरीज असते ग्रँड प्रिक्सची ही अत्यंत महत्त्वाची सिरीज असते. बऱ्याच वेळेला याच्यावरती प्रश्न विचारले जातात. मग दोन हजार पंचवीसमध्ये जेवढ्याही ग्रँड प्रिक्स झालेले आहेत त्याचे विजेतेपद कोणी जिंकलं त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या, ऑस्ट्रेलियन ग्रँड प्रिक्स दोन हजार पंचवीसचं विजेतेपद लँडो नॉरिसने जिंकलं. F one Chinese Grand Prix दोन हजार पंचवीसचं विजेतेपद ऑस्कर पियारास्ट्री यांनी जिंकलं. जपानी Grand Prix Max Verstappen, Bahrain Grand Prix Oscar Piastri, Emilia Romagna Grand Prix Max Verstappen, Monaco Grand Prix Lando Norris, Spanish Grand Prix Oscar Piastri, Canadian Grand Prix George Russell आणि ब्रिटिश ग्रँड प्रिक्स लँडो नॉरिसने जिंकलेला आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा.
I C सीचे नवीन C E O C E O full form काय? चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, संजोग गुप्ता असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? संजोग गुप्ता असं त्यांचं नाव आहे. I C सीचे नवीन सीईओ म्हणून त्यांची नियुक्ती झालेली आहे. प्रश्न आहे या ठिकाणी I C C बद्दल विचारण्यात आलेला, तर आपण I C C बद्दल एकदा चर्चा करूया. I C C full form आहे इंटरनॅशनल क्रिकेट काउन्सिल, मराठीमध्ये म्हणता येईल आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद, ज्याची स्थापना पंधरा जून एकोणीसशे नऊला झाली. वर्तमानमधील अध्यक्ष आहेत, चेअरमॅन आहेत जय शाह, उपाध्यक्ष आहेत इम्रान ख्वाजा, महाव्यवस्थापक आहेत वसीम खान, सीईओ आहेत संजोग गुप्ता आणि मुख्यालय आहे दुबई यू ए ई या ठिकाणी. पाहूया पुढचा प्रश्न. दोन हजार पंचवीस मध्ये अस्ताना येथे झालेल्या जागतिक बॉक्सिंग कपमध्ये भारताने किती सुवर्ण पदके जिंकलेली आहेत? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, आपल्या भारताने या ठिकाणी एकूण तीन सुवर्ण पदके जिंकलेली आहेत. लक्षात घ्या, या ठिकाणी हे जे काही तीन सुवर्ण पदक जिंकलेले खेळाडू आहेत त्यांची नावे लक्षात ठेवा, जॅस्मिन लांबोरिया, साक्षी आणि नुपूर. टोटल जर किती पदके जिंकले असं विचारलं तर एकूण अकरा पदके जिंकले आहेत. त्याच्यामध्ये तीन सुवर्ण पदके आहेत, पाच रौप्य पदक आहेत आणि तीन कांस्य पदक आहेत. एवढ्या गोष्टी तुम्हाला व्यवस्थितपणे लिहून घ्यायच्या आहेत. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा. अनंत टेक भारतातील पहिले खाजगी उपग्रह इंटरनेट सुरू करणार आहे, तर ही सेवा कोणत्या वर्षामध्ये भारतीय बनावटीच्या उपग्रहांचा वापर करून सुरू होणार आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, दोन हजार अठ्ठावीस मध्ये या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो हे जे काही अनंत टेक आहे भारतातील पहिले खाजगी उपग्रह इंटरनेट सुरू करणार आहे. ही सेवा दोन हजार अठ्ठावीस मध्ये भारतीय बनावटींच्या उपग्रहांचा वापर करून या ठिकाणी सुरू करण्यात येणार आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. हैदराबादमधील अनंत टेक्नॉलॉजीज या कंपनीला भारतातील पहिली खाजगी उपग्रह ब्रॉडबँड सेवा सुरू करण्यासाठी परवानगी मिळाली आहे. दुसरा पॉईंट, इन स्पेसने मंजूर केलेला हा प्रकल्प दोन हजार अठ्ठावीस मध्ये सुरू होण्याची अपेक्षा आहे आणि त्याच्यामध्ये भारतात बनवलेल्या उपग्रहांचा या ठिकाणी वापर केला जाणार आहे. क्लिअर? या ठिकाणी पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, वुला टी. पहा या ठिकाणी लक्षात घ्या, V U L A T E A, Wula tea नावाचा एक या ठिकाणी चहाचा प्रकार आहे, कोणत्या राज्याशी संबंधित आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आसाम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न का महत्वाचा आहे तर दोन तीन पॉईंट लिहून घ्या. आसाम हे भारतातील एक प्रमुख चहा उत्पादक राज्य आहे आणि वुलाह टी या नावाने ओळखले जाणारे सेंद्रिय चहाचे उत्पादन याच ठिकाणी होते. दुसरा पॉईंट, वुलाह टी खास बॅगलेस चहा बनवण्यासाठी ओळखले जातं, ज्यामध्ये सेंद्रिय चहाच्या पानांचा वापर केला जातो.
हे एक स्वदेशी आसामी स्टार्टअप आहे ज्याने आपल्या नाविन्यपूर्ण बॅगलेस टी तंत्रज्ञानासाठी नुकतेच या ठिकाणी पेटंट मिळवलेले आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर वुला चहा, वुला टी हा या ठिकाणी आसाम राज्याशी संबंधित आहे. आसाम ज्या राज्याची स्थापना सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला झाली. मुख्यमंत्री आहेत हिमंता बिस्वा शर्मा, राज्यपाल आहेत लक्ष्मण प्रसाद आचार्य, राजधानी आहे दिसपूर. पाच महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत काझीरंगा, मानस, डिब्रू सैखोवा, रायमोना आणि देहिंग पटाई आणि दोन महत्त्वाचे धरण आहेत पगलडिया आणि सुबानसिरी. पाहूया पुढचा प्रश्न, भारतातील पहिले ट्रान्सजेंडर क्लिनिक खालीलपैकी कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, हैदराबाद हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर हैदराबाद या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो भारतातील पहिले इंडियाज फर्स्ट ट्रान्सजेंडर क्लिनिक या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे. गोष्ट आहे प्रथम घटनेबद्दल, तर बाकीच्या लगेच बाकीच्या जे काही अन्य लेटेस्ट लेटेस्ट या ठिकाणी फर्स्ट थिंग्ज इन इंडिया आहेत त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. पहिले सेंद्रिय फिश क्लस्टर सिक्कीममध्ये, महिलांसाठी भारतातील फिरत्या जे काही पहिल्या स्नानगृहाची सुरुवात कांदिवलीमध्ये, स्वतःचे उपग्रह असलेली भारतातील पहिली खाजगी कंपनी पिक्सेल, पहिले ए आय धोरण ठरवणारे राज्य महाराष्ट्र, स्वतःचे पहिले जैवविविधता वारसास्थळ घोषित करणारे राज्य गुजरात, पहिल्या रोड ट्रेनचे उद्घाटन नागपूर, विधानसभेमध्ये भाषांतर प्रणाली असणारे भारतातील पहिले राज्य उत्तर प्रदेश, पहिल्यांदाच ईमेलद्वारे पहिली ई एफ आय आर नोंदवण्यात आली जम्मू काश्मीरमध्ये, भारतातील पहिला बायोपॉलिमर प्लांट उत्तर प्रदेशमध्ये, कोणत्या राज्यात पहिले सहाय्यक उत्पादन केंद्रे स्थापन होणार तर त्रिपुरामध्ये, भारतातील पहिले gold melting A T M हैदराबादमध्ये आणि भारतातील पहिले ट्रान्सजेंडर क्लिनिक सुरू झालं हैदराबादमध्ये. पाहूया पुढचा प्रश्न, दरवर्षी कोणत्या दिवशी सार्वत्रिक क्षमा दिवस साजरा केला जात असतो? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, दरवर्षी सात जुलैला आपण या ठिकाणी सार्वजनिक क्षमा दिवस म्हणून आपण साजरा करत जातो. या दिवसाचा उद्देश लोकांना क्षमा करण्याच्या आणि सलोखा वाढवण्याच्या महत्त्वावर प्रकाश टाकणे हा याच्या मागचा मेन उद्देश असणार आहे. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, जुलै महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक जुलैला भरपूर दिवस असतात, जसं की राष्ट्रीय डॉक्टर दिवस, राष्ट्रीय टपाल कामगार दिवस, सी ए दिवस, जी एस टी दिवस, वसंतराव नाईक यांची जयंती, महाराष्ट्र कृषी दिवस आणि एस बी आय स्थापना दिवस. दोन जुलै जागतिक क्रीडा पत्रकार दिवस, तीन जुलै जागतिक प्लास्टिक पिशवी मुक्त दिवस. या ठिकाणी जुलैमधील पहिल्या शनिवारी म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये पाच जुलैला आंतरराष्ट्रीय सहकार दिवस आहे.
अकरा जुलै जागतिक लोकसंख्या दिवस, बारा जुलै जागतिक मलाला दिवस, सतरा जुलै आंतरराष्ट्रीय न्यायासाठी जागतिक दिवस, अठरा जुलै आंतरराष्ट्रीय नेल्सन मंडेला दिवस आणि अण्णाभाऊ साठे स्मृती दिवस, वीस जुलै आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ दिवस, तेवीस जुलै लोकमान्य टिळक यांची जयंती, सव्वीस जुलै कारगिल विजय दिवस, अठ्ठावीस जुलै जागतिक निसर्ग संवर्धन दिवस आणि जागतिक हिपॅटायटिस दिवस आणि एकोणतीस जुलै आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिवस. क्लिअर? आपली जी काही पी डी एफ आहे सहा महिन्याची आहे, जानेवारी ते जून असं सहा महिन्याचे वन लायनरमध्ये पी डी एफ आहे. पी डी एफची किंमत नव्याण्णव रुपये आहे. अजून पण कोणाला घ्यायची इच्छा असेल तर हा क्यू आर कोड आहे, या क्यू आर कोडला तुमच्या मोबाईलमध्ये फोनपे किंवा गुगल पेने स्कॅन करा, नव्याण्णव रुपयाचं पेमेंट करा आणि त्याचा स्क्रीनशॉट शहाण्णव सातशे तीस अठ्ठावन्न सहाशे या माझ्या व्हॉट्सअप नंबरला स्क्रीनशॉट शेअर करा. दहा ते पंधरा मिनिटांमध्ये पी डी एफ प्रोव्हाइड केली जाईल, ज्याची तुम्ही बॅक टू बॅक झेरॉक्स काढू शकता. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा. इस्रायली राफेलने कोणत्या देशाला सहाव्या पिढीतील स्काय स्टिंग लांब पल्ल्याचे क्षेपणास्त्र ऑफर केलेले आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आपला प्यारा भारत देश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर भारताला या ठिकाणी इस्रायली राफेलने सहाव्या पिढीतील स्काय स्टिंग लांब पल्ल्याचे क्षेपणास्त्र ऑफर केलेले आहे. उद्देश काय, तर अडीचशे किलोमीटर स्ट्राईक रेंजमध्ये भारतीय हवाई दलाची हवाई श्रेष्ठता वाढवणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न. आशियातील सर्वात जुनी फुटबॉल स्पर्धा असलेल्या दुरंत कपची कोणती आवृत्ती दोन हजार पंचवीस मध्ये आयोजित केली जाणार आहे? बऱ्याच वेळेला फिरून प्रश्न विचारला जातो, दुरंत कप कोणत्या खेळाशी संबंधित आहे, तर फुटबॉल या खेळाशी संबंधित आहे. दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, दोन हजार पंचवीस मध्ये आपण या ठिकाणी एकशे चौतीसावी या ठिकाणी आवृत्ती पाहणार आहोत. या अगोदरची दोन हजार चोवीस मध्ये एकशे तेहतीसावी आवृत्ती होती, ज्याचं विजेतेपद नॉर्थ ईस्ट युनायटेडने जिंकलं. त्याच्या अगोदर एकशे बत्तीसावी आवृत्ती दोन हजार तेवीस मध्ये झाली, मोहन बागान यांनी या ठिकाणी ती आवृत्ती जिंकली. एकशे एकतीसावी आवृत्ती दोन हजार बावीस मध्ये झाली, विजेतेपद बेंगलोरनं जिंकलं. आणि एकशे तिसावी आवृत्ती दोन हजार एकवीस मध्ये झाली, त्याचं विजेतेपद गोव्याने जिंकलं आहे. ही जी काही दुरंत कप स्पर्धा आहे याच्यामध्ये सर्वात जास्त वेळा सक्सेसफुल टीम कोणती ठरली आहे, तर सतरा वेळेस मोहन बागान ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. पुढचा प्रश्न, देशातील पहिल्या राष्ट्रीय सहकारी विद्यापीठाची पायाभरणी कोणत्या भारतीय राज्यामध्ये करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी गुजरात हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर गुजरात राज्याच्या अंतर्गत देशातील पहिल्या राष्ट्रीय सहकारी विद्यापीठाची पायाभरणी करण्यात आलेली आहे. जाता जाता आपण गुजरातबद्दल चर्चा करून जाऊया. स्थापना झाली एक मे एकोणीसशे साठला. मुख्यमंत्री आहेत भूपेंद्र पटेल, राज्यपाल आहेत आचार्य देवव्रत, राजधानी आहे गांधीनगर. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत गीर, ब्लॅकबक आणि वनसदा, आणि पाच महत्त्वाचे धरण आहेत सरदार सरोवर, उकाई, काडना, दंतीवाडा आणि धारोई.
अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, भारतीयांना आता व्यापार परवाना किंवा मालमत्ता खरेदीशिवाय कोणत्या देशाचा गोल्डन व्हिसा मिळू शकेल? बाराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए युएई हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर विदाऊट या ठिकाणी व्यापार परवाना किंवा मालमत्ता खरेदीशिवाय भारतीयांना या ठिकाणी युएई देशाचा गोल्डन व्हिसा या ठिकाणी मिळू शकणार आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, दोन हजार एकवीस मध्ये अफगाणिस्तानावर ताबा मिळवल्यानंतर तालिबान सरकारला अधिकृतपणे मान्यता देणारा पहिला देश कोणता ठरला आहे जगातील? भारत, जपान, रशिया की इराण? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.